नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Banjara समाजाला अनुसूचित जमातीचेच आरक्षण द्या, गोर सेनेची मागणी. Digras येथे दिले निवेदन. हैदराबाद गॅझेटप्रमाणे मराठा समाजाला आरक्षण मिळाले, त्याचप्रमाणे बंजारा समाला समाजाला सुद्धा अनुसूचित जमातीचे आरक्षण द्या, या मागणीचे निवेदन आज दिनांक दहा सप्टेंबर रोजी गोर सेनेने Digras तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केली आहे.
जय गौर, जय सेवालाल, जय मानवता, जय विज्ञान, जय संविधान. मी प्राध्यापक ॲडव्होकेट सुभाष चव्हाण, गोरसेना Digras तालुका अध्यक्ष. इथे तहसील कार्यालयामध्ये येण्याचं कारण कारण की महाराष्ट्रामध्ये हैदराबाद गॅजेट हा लागू झालेला आहे. हा मराठा समाजांना त्यांना आरक्षण देण्यात आलेलं आहे. तसंच बंजारा समाज सुद्धा सगळ्या मागण्या त्या हैदराबाद गॅजेटनुसार पूर्ण पुऱ्या करत आहे. म्हणूनच पूर्ण महाराष्ट्रच नाही तर पूर्ण भारतामध्ये एकाच दिवशी एकाच वेळेला पूर्ण भारतामध्ये हे निवेदन सादर करत आहे. कारण की बंजारा समाज हा एस टी कॅटेगरीमध्ये सुद्धा एकोणीसशे पन्नास पर्यंत होता. त्यानंतर एकोणीसशे सदुसष्ट ला ते विजे कॅटेगरीमध्ये टाकण्यात आलं आहे. म्हणूनच आमच्या ज्या मागण्या आहे हे हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला सुद्धा एस टी कॅटेगरीमध्ये टाकण्यात यावं अशी आमची मागणी आहे. म्हणूनच हा पूर्ण भारतामध्ये हे एकाच वेळी निवेदन देण्यात येत आहे. जर ह्या मागण्या पूर्ण झाल्या नाही, बंजारा समाजाला एस टी कॅटेगरीमध्ये टाकण्यात आलं नाही, तर पूर्ण भारतामध्ये गोरसेना गोरसेना सोबतच पूर्ण सकल बंजारा समाज हा रस्त्यावर उतरून एक हल्लकल्लोळ माचून एस टीचं आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही, अशी आम्ही ह्या इथल्या महाराष्ट्र सरकारला चेतावणी देतोय.
सेवालाल महाराज
की जय.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही,
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचा,
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचा.
एकच सेना,
जय
एकच सेना.
गोसेना.
जय सेवालाल. मी तिलक नाईक, नायक कारभारी दळ याच्या माध्यमातून आज आम्ही गोर शिकवाडी गोर सेनेच्या माध्यमातून आणि माननीय तहसीलदार साहेब यांच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री साहेब यांना रितसर असं निवेदन दिलेलं आहे की आज बंजारा समाज हा सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक दृष्ट्या हा मागासलेला आहे. आज बंजारा समाज ट्रायबलच्या जे काही अटी निकष असतात, ज्या काही कमिशन इदाते आयोगाच्या क- शिफारसी असो, रेणके कमिशनच्या शिफारसी असो, त्यासोबत आता रे- हैदराबाद गॅजेटच्या शिफारसी असो, ह्या सगळ्या शिफारसी बंजारा समाज हा पूर्ण करतो. त्यामुळे बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करून आणि मूळ आरक्षणाला धक्का न लावता बंजारा समाजाला आरक्षण द्यावं अशी आमची गोर सेना, गोर शिकवाडी आणि नायक कारभारी दलच्या माध्यमातून आम्ही आमची प्रशासनाला आणि शासन प्रशासनाला आमची हात जोडून विनंती आहे की त्यांनी आमचं ट्रायबलमध्ये समाविष्ट करून आणि मूळ आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला आरक्षण द्यावं, एवढीच आम्ही आज गोरसेना गोर शिकवाडीच्या माध्यमातून प्रसार माध्यमाच्या माध्यम प्रसार माध्यमाच्या माध्यम माध्यमातून आम्ही शासनाला न- सांगू इच्छितो की त्यांनी आमची दखल घ्यावी. जर का प्रशासनानं दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण बंजारा समाज हा वेगळ्या रीतीने आणि चरणबद्ध तरीकेने या देशामध्ये आंदोलन करेल. आणि आजचा हा निवेदन देण्याचा कार्यक्रम हा एकाच वेळी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये गोरसेना गोर शिकवाडीच्या माध्यमातून देण्यात येत आहे आणि नायक कारभारी दलच्या माध्यमातून देत आहे. तरी माझी विनंती आहे की ट्रायबलच्या आणि ट्रायबलमध्ये बंजारा समाजाला समा- समाविष्ट करून आणि मूळ आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला आरक्षण द्यावं, हीच आमची सरकारकडे मागणी आहे. गुरु के सम्मान में, अरे गुरु के सम्मान में, अरे निकलो बाहर मकानों से, आरक्षण मिला है सम्मान सम्मान से.
आरक्षण मिला है बिना
अरे निकलो बाहर मकानों से,
आरक्षण मिला है सम्मान से.
अरे निकलो बाहर मकानों से,
आरक्षण मिला है सम्मान से.
अरे जय सेवालाल, जय सेवालाल.
असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? सेवालाल महाराज की.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.